नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती. तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan darshan. तर मित्रांनो, आता मे महिना चालू झालेला आहे आणि सर्वांना तुम्हाला तर माहिती आहे, सर्वांना सुट्टी वगैरे पडते आणि मुंबईकर वगैरे सगळे गावी आलेले आहेत. तर त्यांना घेऊन मी निघालो वरती गावदेवीच्या मंदिरामध्ये. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप मजेशीर असणार आहे. तर चला तर मग जाऊया. सगळेजण आता तयार होऊन येत आहेत, मग आपण निघणार आहोत. मित्रांनो, आम्ही आता निघालोय चालत चालत वरती. आता वाजलेत सकाळचे साडेआठ. तर सगळेजण आम्ही निघालोय. दमले आणि आम्हाला सांगतात हा, हे बघा सगळे सगळे दमलेत पण दाखवत नाहीत.
हे बघा घाम येतोय आम्हाला.
मला पण घाम येतोय.
सगळेजण कसे चालतायत बघा. हा सावकाश,
आम्ही आमचं ताकद बघेल, तुम्ही तुमचं करा. आम्हाला सांगतात आहे. ए,
जीव आहे काय बघा ते चालायला.
आम्हाला जीव आहे, तुम्हाला जीव आहे काय ते सांग.
तर मित्रांनो, इथे आंबे लागलेत खूप सारे आणि आमची गँग दमलेली आहे. एक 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 चालत येत आहेत. दुर्वा ये लवकर, ये लवकर.
कॅटवॉक करत येते.
आम्ही सड्यावरती आलोय आणि चालत चालत चाललोय. थोडाफार विश्रांती घेतलेली आणि आता पुन्हा निघालोय. पाच मिनिटामध्ये पोहोचू आम्ही खाली. मित्रांनो, आम्ही आता मंदिराजवळ आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण आता आलोय सानेवरती. ही आपली सान आहे, तुम्ही तर ब्लॉगमध्ये बघितलीच असाल. आणि इकडे मंदिर आपलं गावदेवीचं. जाणार आहोत आपण आता मंदिरामध्ये. आता आलोय आम्ही मंदिरामध्ये आणि आता आम्ही प्रवेश करणार आहोत आतमध्ये. ग्रामदेवता मंदिर राई.
खरं
हा
दादा, दादा इकडे नमन होतं.
हो
हा दादा.
लक्ष्मी आहे ते बघ.
होय.
मित्रांनो, तर आता आपण आलो आहोत सोमेश्वराच्या मंदिरामध्ये.
तर हे आमच्या गावातील खूप जुनं असं मंदिर आहे सोमेश्वराचं. तर तिथे आपण आता दर्शन घेणार आहोत. मित्रांनो, आम्ही आता सोमेश्वराच्या मंदिरातून दर्शन घेऊन निघालो आहोत. तर मित्रांनो, आम्ही आता घरी चाललोय आणि सगळेजण चालत येत आहेत. तर मित्रांनो, आपण सकाळी मंदिरामध्ये गेलो होतो आणि आता खाडीवरती चाललोय. तर आमच्याकडची खाडीसुद्धा तुम्हाला दाखवतो या ब्लॉगच्या माध्यमातून. तर बघत राहा तुम्ही शेवटपर्यंत आजचा हा ब्लॉग. आणि इकडून आम्ही चाललोय, इकडून आमची वाट आहे खाडीवरती जायची. तर मित्रांनो, आम्ही आता खाडीवरती आलो आहोत. पाणीसुद्धा थोडं थोडं भरलेलं आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच संपवूया आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan darshan. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.